नमस्कार मित्र हो, एटी नाईन मराठी या न्यूज चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बंधूचं स्वागत करतो. मित्र हो, अ, आजचं मार्केट हे अ, गेल्या दोन दि तीन दिवसाच्या कम्पॅरिझनमध्ये थोडंसं नक्कीच कमी वाटत आहे. आज अ, जास्तीचा दर हा साडेपाच हजाराचा या ठिकाणी गेला असल्याचं दिसत आहे. खरं तर शेतकरी बंधूंना वारंवार सांगितलं तरीसुद्धा अ, निवड करताना काही चुका अ, करतात आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतो. तर आपण आज या एपिसोडमध्ये निलावासहित अ, अ, काही शेतकऱ्याच्या मुलाखती देखील आपण यामध्ये घेणार आहे. ज्यांचा माल टाईट गेला आहे, चांगला गेलेला आहे, अशा शेतकऱ्याच्या मुलाखती एक मिनिटाची मुलाखत आपण यामध्ये घेणार आहे. तर पाहूया आता निलाव.
सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चार हजार, चार हजार, चार हजार, चार हजार, चार हजार, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पाच हजार, पाच हजार, पाच हजार, पाच हजार दे, पाच हजार, पाच हजार दे, साडेतीन ए दादा, दादा, पाच हजार, पाच हजार, पाच हजार कोणा मालक ध्रुव, पाच हजार एक चार हजार, चार हजार, चार हजार, चार हजार दे, चार हजार, चार हजार, चार हजार, चार हजार, चार हजार करे.
बावीस बोल घडी घडी बावीस.
अठ्ठावीस त्याचा ऐकायचं असंच मागलाय.
बावीसशे बोले आपण बावीसशे पकडले का?
अठ्ठावीस.
हा बरोबर जरा नऊ नऊशे एकोणऐंशी.
साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस.
साडे अठ्ठावीस.
एकोणतीस, एकोणतीस, साडे एकोणतीस.
दे तीन हजार बघू.
तीन हजार.
बघू.
झाले.
थोडे देऊ.
तीन हजार, तीन हजार डॉक्टर बोलाय कुणी लाड आहे? सोळा.
माल क्या है वो?
चौदा, सोळा.
माल क्या है वो?
हा, आता द्या ते. साडे सतरा. जाऊ दे का? साडे सतरा जाऊ दे का? अठरा, अठरा सो, अठरा सो.
काय फरक आहे माल? कारण असं का उगाच तुझ्या मालासाठी उभारला इथं काय फरक पडला संपलं काम.
चार चार हजार, चार हजार एक्केचाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस ताजुद्दीन. एक्केचाळीस, एकोणपन्नास, पाच हजार पन्नास, एकावन्न, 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 साडे एकावन्न.
यार बेडवलेली.
साईज आहे तर. ते तिकडे इकडे आलतं. नाही नाही बिलकुल नाही. हे फाडू नको रे, हे फाड की.
त्रेपन्न करा.
साडे त्रेपन्न. माल कसला बे?
काय झाला ना त्रेपन्न म्हणलं मी तीन टक्के आला. उकड गेलं तुला काय?
पाच हजार ताजुद्दीन.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार नमस्कार.
काय कुठलं गाव आपलं?
मी तालुका अकोट, मराठवाडी गाव.
बर, कसा गेला आज कांदा हा?
हा पाच हजार पाचशे.
पाच हजार?
पाचशे.
बर, अ, कुठल्या जातीचा आहे हा कांदा?
हा पंचगंगा.
येलो येलोरा
पंचगंगा?
येलोरा.
येलोरा का पंचगंगा?
येलोरा
येलोरा येलो.
बर, <clears throat> मला सांगा अ, किती एकर कांदा आहे तुमचा?
एक एकर.
बर, मग एकरामध्ये सर्वसाधारण अ, अ, खर्च किती आला कांद्याला?
किती आला?
किती? साठ हजार.
हां.
बर, मग अ, किती गोण्या निघाल्या कांद्याच्या?
ह्या वर्षी पावसाचा जरा तडाखा बसल्यामुळं सत्तर पाकिट निघालं.
सत्तर पाकिट. मग सर्वसाधारण एकरामध्ये किती काढता तुम्ही पाकिट?
दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे पर्यंत पाकिट निघालं.
हां, यावर्षी पावसामुळं साठ पासष्ट टक्के नुकसान झालं.
हो.
अ, त्यामुळं अ, तुम्हाला अ, या उर्वरित कांद्याला दर भेटला.
दर दर
तर सर्वसाधारण या सत्तर पाकिटाचं किती पैसे होतील अंदाजे?
स्वतः तर सरळ दर दर पाकिटला दोन हजार.
किती किती तुम्ही काय हिशोब काढला का? एक लाख, सव्वा लाख काय?
हां.
बाकी तसं हिशेब काढला जात नाही, भाव लागल्यानंतर त्याचा ताळमेळ लागतो.
हां हां, तर सोळा पाकिटं कशी गेली?
सोळा पाकिट पाच हजार पाचशेने गेलं.
हां, बाकी बाकी सांगा.
बाकीचं पंधरा पाकिट एक्केचाळीस रुपये गेले.
हां
परत पंधरा पाकिट एकतीसशे रुपये गेले.
हां,
एक एकवीस पाकिट सोळाशे आणि दोन पाकिट सोळाशे.
बरं बरं बरं, या सोलापूर मार्केटमध्ये बदल काय वाटतं तुम्हाला?
चांगला मार्केट सोलापूर.
होय, सोलापूर मार्केट चांगलं आहे.
हां, मार्केट चांगलं आहे.
बरं, कांद्यासाठी अ, अ, कुठली जमीन अ, पाहिजे कांद्यासाठी?
जमीन काय लई भारी लागत नाही, सर्वसाधारण जमीन आणि पाण्याचा निचरा व्हायची जमीन लागते.
हां, सर्वसाधारण जमीन लागते. पाणी विचारा
बर बर, कांद्यावर
पाणी पण जास्त लागत नाही या जमिनीत.
हां, जास्त चालत नाही पाणी.
हां हां
अति पाणी दिलं ना कांदा मार खातो.
हां बरं, सुरुवातीला तुम्ही कांदा पेरणी केली का अ, लागण केली?
मार नासा.
आता आजकाल जास्त लोक पेरणीच करतात, लागण केलं की परवडत नाही, त्याचा खर्च जास्त आहे.
पेरणी केली. हां, मग अ, मग त्यानंतर तुम्ही तणनाशक फवारलं का खुरपणी केली?
हो, काही वेळेला तणनाशक बाया
तुम्ही काय केलं तुम्ही काय केलं तुम तुम्ही काय तणनाशक फवार तणनाशक फवारलं आणि त्यानंतर खुरपणी किती वेळा केली?
तणनाशक केलं आम्ही. तणनाशक
एक वेळा
एक वेळा. बर, आणि मग अ, त्यानंतर काय अ, कांद्यावर काय रोग वगैरे आला का? रोग?
रोग आला की
हा
रोग आला म्हणून तर कांद्याचा भाव कमी, म्हणजे कांदा कमी निघाला ना.
रोग. हां, हे असं काय कमी निघाला.
हा, मग अ, कुठला रोग आला होता सर्वसाधारण काय माहिती आहे का? म्हणजे करपा?
रोग या दावण्या होता.
हा, धावण्या.
हां, दावण्या.
बर, मग धावण्यासाठी काय तुम्ही फवारणी केली?
फवारणी केले मोठी मोठी चांगली चांगली औषधं, पण काय फरक पडला नाही त्याचा.
बर, म्हणजे रोग आवरला नाही तुम्ही?
हम्म. आवरलं ना रोग.
हां, मग अ, सर्वसाधारण अ, कांद्याची निवड करताना काय काळजी घेतली होती का तुम्ही?
हा, निवड करावं लागते चांगली.
कांदा मात्र निवड केला पाहिजे.
निवड केल्याशिवाय दर मिळत नाही, दर मिळत नाही.
निवड केल्याशिवाय? हां, तर
एक साईजचाच कांदा पाहिजे.
हां
हां, म्हणजे तुम्ही जवळजवळ चार पाच प्रकारच्या निवडी केलेल्या आहेत, त्यामुळं तुम्हाला आज मार्केटमध्ये अ, सगळ्यापेक्षा चांगला दर मिळालेला आहे.
हां, चार पाच दर मिळाला, दर मिळाला.
अ, तर आपलं नाव काय?
नारायण शामराव गायकवाड,
नारायण शामराव गायकवाड, कर्देहाळे, तालुका.
गायकवाड, कर्देवाडी, दक्षिण सोलापूर.
तर मी आमच्या एटी नाईन मराठीच्या प्रेक्षकाच्या वतीनं मी आपल्या दोघांचंही अभिनंदन करतो.
हां, धन्यवाद. धन्यवाद.
यापुढं तुमच्या कष्टाला असंच यश मिळो हीच सदिच्छा व्यक्त करतो. नमस्कार.
हा, तीन हजार बाय. ओ सचिन, तीन हजार बाय. ये बोलो, ये बोलो, तो पाच हजार. अरे खाली पाच हजार जाने, पाच हजार, पाच हजार जाने, पाच हजार जाने, पाच हजार जाने, पाच हजार, पाच हजार जाने, एकावन्न, एकावन्न जाने, एकावन्न, एकावन्न, एकावन्न जाने, एकावन्न, साडे एकावन्न, बावन्न, बावन्न, बावन्न जाने, बावन्न, बावन्न जाने, बावन्न जाने, बावन्न जाने, बावन्न, साडे बावन्न, साडे बावन्न, साडे बावन्न जाने, साडे बावन्न, साडे बावन्न जाने, साडे बावन्न, साडे बावन्न जाने, साडे बोले बोले बोले. साडे बावन्न जाने, साडे बावन्न, साडे बावन्न जाने, साडे बावन्न, साडे त्रेपन्न,
बोला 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 बोला.
साडे छप्पन, सत्तावन्न,
बोला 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 बोला.
साडे अठ्ठावन्न, साडे अठ्ठावन्न जाने, छे हजार जाने, छे हजार, छे हजार जाने, छे हजार, छे हजार, छे हजार पचास, साडे बासष्ट, त्रेसष्ट, साडे त्रेसष्ट, चौसष्ट, साडे चौसष्ट, पैंसठ, छह हजार पाच सौ, छह हजार पाच सौ जाने, पैंसठ सौ, पैंसठ जाने, पैंसठ, छासठ, छासठ जाने, छासठ, छासठ जाने, छासठ, छासठ जाने, छासठ.
बोला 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 बोला.
सात हजार बॉय. सात हजार सात हजार सात हजार जाने, सात हजार जाने, सात हजार बचिन.
बोलो जी, बोलो जी, बोलो जी, बोलो जी, बोलो जी, full quality, full quality, full quality.
छत्तीस जाने, छत्तीस इकबाल छत्तीस फाड़ रे, छत्तीस, छत्तीस जाने, छत्तीस, एकोणचाळीस कोणा मालक, एकोणचाळीस, चार हजार,
चार हजार,
चार हजार, चार हजार, चार हजार.
चाळीस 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 चाळीस.
चाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस, पंचेचाळीस.
साढ़े तेईस, चौबीस सौ रुपये, साढ़े चौबीस, पच्चीस सौ रुपये, साढ़े पच्चीस सौ रुपये, छब्बीस सौ रुपये, बोलो छब्बीस, छब्बीस, छब्बीस सौ रुपये करो जी.
हे बोलो, हे बोलो, हे बोलो, हे बोलो, हे बोलो. फुल गला रे, फुल गला रे, फुल गला रे.
पच्चीस सौ रुपये. हाँ बोलो जी, पस्तीस सौ रुपये. हाँ बोलो जी, पस्तीस सौ रुपये. हाँ बोलो जी, पस्तीस सौ रुपये. बढ़िया पीस.
फुल गंडा, फुल गंडा, फुल गंडा.
साढ़े पस्तीस सौ रुपये, छत्तीस सौ रुपये, छत्तीस डबल, सव्वा छत्तीस सौ रुपये, साढ़े छत्तीस सौ रुपये.
एनके. और बारी आया, और बारी आया.
बोलो, साढ़े छत्तीस सौ रुपये करो जी.
हाँ, ये क्या माल है? अस्सी रुपये का है, अस्सी रुपये. फड़े फड़े फड़े.
चालीस सौ रुपये, साढ़े पंचालीस सौ रुपये.
फड़े बाकी डायरेक्ट.
हाँ बोलो, छेचालीस सौ रुपये.
फड़े फड़ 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 बाकी.
हाँ बोलो जी, छेचालीस जान क्या जी, चार हजार छह सौ रुपये. हाँ बोलो, अब एक सौ बढ़ो.
है आसिफ भाई, माल अच्छा है.
सौ रुपये. हाँ बोलो, चार हजार छह सौ पचास रुपये.
हाँ,
सत्तेचाळीस, साडे सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पतंग साडे अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, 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 एकोणपन्नास करा.
हाँ, हे बोलो.
तर मित्र हो, आज अ, सर्वसाधारण मार्केट एक पाचशे रुपयानं कमी झाल्याचं आज जाणवत आहे. अ, खरं तर अ, अ, काही आप अपवादात्मक अ, साडेसहा हजार अ, कुठंतरी एखादं वक्कल गेलं आहे. मात्र सरासरी अ, एक साडेतीन चार हजार चिंगळी दीड हजारापासून ते अडीच हजारापर्यंत गेली असून आज सरासरी मार्केट थोडंसं किंचित मला रिवर्स आल्याचं जाणवलं आहे. मात्र अ, यापुढं मार्केट हे अ, चढच राहणार आहे, कारण आज सोमवार असून सुद्धा माल हा त्या पटीमध्ये आलेला नाही. त्यामुळं उद्या नक्की मार्केटची अ, दिशा समजणार आहे. तर शेतकरी बंधूंनी अ, निवड करून माल हा मार्केटला आणावा. तोपर्यंत उद्या भेटूया. नमस्कार.